युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. कोल्हारे ग्रामपंचायतीमधील सर्वश्रुत असलेला सरपंच सदस्य वाद अखेर शिगेला पोहोचला असून या वादात ठिणगी पडली आहे. सरपंच महेश विरले यांच्यावर ग्रामपंचायत कार्यालयातच सदस्य विजय हजारे यांनी जीवघेणा हल्ला चढवलाय. यामध्ये सरपंच विरले हे रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्ध अवस्थेत खाली पडले, तर अन्य दोन जणांवर देखील हल्ला झाला. यात तरुण गंभीर जखमी झालेत. या वादाला पूर्ववैमनस्याची किनार असून दोन जणांना नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शुक्रवार एकतीस मे रोजी कोल्हारे ग्रामपंचायतीच्या कार्यालयात ग्रामसभा तसंच मासिक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला सरपंच महेश विरले, सदस्य विजय हजारे तर काही महिला सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान दोन्ही सभा या कोरम अभावी तहकूब करण्यात आल्या होत्या. या सभेच्या वेळी गोंधळ निर्माण होणं हे पूर्वनिश्चित मानलं जात होतं. सरपंच महेश विरले यांनी काही दिवसांपूर्वी आलेल्या तक्रारी अर्जाची दखल घेत विजय हजारे यांच्यावर काढलेली नोटीस वादाला तोंड फोडून गेली. नैसर्गिक नाल्यात केलेलं बांधकाम यावरून ही नोटीस होती. दुसरीकडे विजय हजारे यांचे वडील रामचंद्र हजारे यांनी आपल्या जागेत बांधकामाला परवानगी मिळण्याबाबत सरपंचांना अर्ज केला होता, परंतु या अर्जाला सरपंच यांचा कोणताही रिप्लाय आला नाही. अखेर मागील राग लक्षात घेता विजय हजारे यांना झालेली मारहाण, त्यावरून सोशल मीडियावर केलेली हजारे यांनी पोस्ट सर्व काही सांगून जात होती. काल एकतीस मेच्या तहकूब ग्रामसभेच्या नंतर विजय हजारे यांनी सरपंच महेश विरले यांची त्यांच्या ग्रामपंचायत कार्यालयातील दालनात भेट घेत त्यांच्यावर फावड्याच्या प्लास्टिक दांडक्यानं डोक्यावर जीवघेणा हल्ला केला. यामध्ये सरपंच विरले यांनी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु सुरुवातीला बेसावध असणारे विरले यांच्या डोक्यावर मार बसल्यानं ते रक्ताच्या थारोळ्यात होते. तर पुढे हजारे यांनी ग्रामस्थ तथा सरपंच यांचे सहकारी सोमनाथ विरले आणि पपेश विरले यांना देखील मारहाण केली असून यात ते गंभीर जखमी झालेत. सुरुवातीला जखमी यांना नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्र येथे उपचारासाठी नेण्यात आलं.
आणि पुढील उपचारासाठी नंतर बदलापूर धन्वंतरी या रुग्णालयात हलवण्यात आलं. सरपंच महेश विरले यांनी जखमी अवस्थेत प्रसार माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत विजय हजारे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. विजय हजारे हे नेहमी मला ठार मारण्याची धमकी देत होते. कायम माझ्यावर खोटे भ्रष्टाचाराचे आरोप करून सोशल मीडियावर माझी बदनामी करत होते, परंतु मी त्यांच्या बोलण्याकडे फारसं लक्ष कधी देत नव्हतो. आज माझ्यावर हा जीवघेणा हल्ला चढवलाय. यामध्ये विजय हजारे यांच्यासोबत अन्य काही व्यक्ती आम्हाला मारहाण करण्यासाठी आल्या होत्या, असं यावेळी जखमी सरपंच विरले यांनी सांगितलं.
आज मी ग्रामसभा मासिक सभा होती. दोन दिवसापूर्वी कोरोना तहकूब झाला. हा विजय हजारे येऊन तिथे जोरजोर शिव्या घाली, तुला खल्लास मारेल, नेहमीप्रमाणेच बोलतो तो, तुला खल्लास मारेल, तुला जीवावर सोडणार नाही. मला वाटलं तू बडबड करतोय, आपण मी जाऊन केबिनमध्ये बसलो होतो. मोबाईलमध्ये मी असं मॅसेज वाचत असताना त्याने अचानक येऊन जोरात कोणत्यातरी वस्त्राने माझ्यावरती हल्ला केला. डोक्यातच डायरेक्ट त्याने माझ्या उपट घातली. आज तुला खल्लासच मारेल, तुला सोडणारच नाही, असंच बोलत होता तो. सोबत एक कोणतरी मुलगा होता, बाहेर एक वयस्कर व्यक्ती होता, त्याच्या बाबासारखा होता. आणखी एक कोणतरी व्यक्ती बघितला मी, तीन चार व्यक्ती होते ते असे. मला डोक्यात मारल्यानंतर मला काही जास्त समजलं नाही. नको नको ते आरोप करतो, नको नको त्या गोष्टी करतो विनाकारण. मी त्याला नेहमी समजवलं की तू विकास कर, मी विकास करतोय. त्याला त्या गोष्टी जमतच नाही. तो विनाकारण भांडा, नको ते आरोप. मी बोललो कोर्ट हे सगळ्या गोष्टी तू सिद्ध कर, भ्रष्टाचार असेल काय असेल आम्हाला काय हरकत नाही. पण जाणून मीडियावरती, सोशल मीडियावरती त्याला त्याला अटेन्शन घेण्यासाठी किंवा विनाकारण माझी बदनामी करण्यासाठी प्रयत्न करतो, शिव्या देतो, मारहाण करतो. मग मी प्रत्येक वेळेस टाळतो भांडण, भांडण नको आहेत. आपल्याला विकास काम पाहिजे, आपल्याला जनतेचा विकास पाहिजे. आणि आज हे केलं ते चुकीचं केलं. आज अचानकपणे मला आज त्रास दिला त्याने.
एकूणच महेश विरले आणि विजय हजारे यांचा ग्रामपंचायतीमधील सर्वश्रुत असलेला सरपंच सदस्य वाद अखेर शिगेला पोहोचला असून या वादात काल ठिणगी पडली. वेळीच अधिकारी वर्गानं आणि याआधी झालेल्या तक्रारींची पोलीस प्रशासनानं गंभीर दखल घेतली असती तर आज कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा झाली नसती. दरम्यान नेरळ पोलीस ठाण्यात विजय हजारे यांनी सरपंच आणि अन्य दोन जणांवर केलेल्या हल्ल्याप्रकरणी चार जणांवर गुन्हा दाखल आहे. यामध्ये विजय हजारे, त्यांचे भाऊ चंद्रकांत हजारे, वडील रामचंद्र हजारे आणि विजय यांचा अल्पवयीन मुलगा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये दोन जणांना तात्काळ पोलिसांनी अटक देखील केली आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.
हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल सीबीएसई स्कूल नेरळ आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा सात आठ आठ सात आठ पाच आठ शून्य शून्य आठ.